अरे, तुम्हाला किती पुरावे पाहिजे? इतर समाजाकडे जेवढे पुरावे नसतील, त्यापेक्षा हजारो पट पुरावे हा समाज तुम्हाला द्यायला तयार आहे आणि तुम्ही आम्हाला कसं रोखू शकता? लक्षात घ्या. तुम्हाला सांगायचं आहे, 1871 ते 1952 हा समाज गुन्हेगारी जमात होता, ट्राईब होता, हे सगळ्यांना जगाला माहित आहे. आणि या महाराष्ट्रातल्या नव्हे तर या देशातल्या लोकांना मला सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेला या देशामध्ये दुष्काळ पडला, त्या त्या वेळेला या बंजारा समाजाने लदणीच्या माध्यमातून या देशाला अन्नधान्य पुरवण्याचं काम केलंय. आम्ही जे अन्नधान्य पुरवलं ते खाऊन या देशातले लोक जगलेले आहेत, लक्षात ठेवा. एवढंच नव्हे तर या देशातल्या लोकांना तोंडाला चव जर द्यायचं कोणी केलं असेल तर आम्ही दिलं, कारण या गोर बंजारा समाजाने या भारतातील लोकांना मीठ खायला दिलेलं आहे, मीठ. आणि मिठाबद्दल असं सांगितलं जातं, ज्याचं खावं मीठ त्याचं त्याच्याशी राहावं नीट, आणि नीट नाही राहिला तर लक्षात घ्या, हे आलथापालथ करायला आम्हाला वेळ लागणार नाही. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, अरे या एवढंच नव्हे तर या देशाची जिथून राजसत्ता चालते, जिथून राजकारण चालते, ते रायसीना हिल आमच्या लकीशा बंजाराची ती जागा आहे. तिथे पार्लमेंट आहे, तिथे संसद भवन आहे आणि तिथून पूर्ण देशाचा राजकारभार चालतो. या लोकांना रस्ते आम्ही दिले. या स्वतंत्र लढ्यामध्ये आमच्या कितीतरी लोकांचं बलिदान त्या ठिकाणी गेलेलं आहे. म्हणून या भारत देशातील या सरकारला, महाराष्ट्र सरकारला मला सांगायचं आहे की गोर बंजारा समाजाला आदिवासीमध्ये जाण्यासाठी ज्या ज्या काही निकष लागतात, अटी लागतात, त्या सर्व निकष, त्या सर्व अटी आम्ही पूर्ण करतो. कारण हा समाज आदिवासी आहे. इथे आमच्या माता भगिनी आहेत, यांचा जो वेश आहे तो वेश बघा, इतरांपेक्षा वेगळा आमचा वेश आहे. आमचं खानपान वेगळं आहे, आमचे सण त्योहार वेगळे आहेत, आमची बोलीभाषा वेगळी आहे. तर आम्ही गावापासून लांब राहतो. ह्याच गोष्टी आहेत की ज्याच्या आधारावर या समाजाला आदिवासी आरक्षण आपण दिलंच पाहिजे. तुम्ही आता रोखू शकत नाही. हा गोरबंजारा समाज या सगळ्या संपूर्ण समाजाच्या वतीने मी आपल्याला ताकीद देतो की येणाऱ्या दिवसामध्ये हे असे आंदोलन करण्याला मला भाग पाडू नका. जर आम्ही मुंबईला पोहोचलो तर लक्षात ठेवा, तिथल्या लोकांना जगणं मुश्किल होऊन जाईल. म्हणून या विचारपीठावरून मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला मी सांगू इच्छितो की या गोर बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी न
आवाज।
हा? हा।
हॅलो।
हॅलो। या गोर बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी आमच्या दोन नवयुवक तरुणांचा त्या ठिकाणी बळी गेलाय, ते शहीद झालेले आहेत। उमरगा तालुका नाईक नगर मोरम तांड्यातील आमचा पवन गोपीचंद चव्हाण याने आत्महत्या केलेला आहे, तो शहीद झालेला आहे। तेवढंच नव्हे तर भेंड टाकळी तांडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील आमचा बाळूभाऊ चव्हाण हा देखील शहीद झालेला आहे। या शहीद झालेल्या मुलांच्या कुटुंबियाला, मुख्यमंत्री साहेबाला माझं सांगणं आहे की प्रति व्यक्ती, प्रति कुटुंबाला आपण किमान 10 लाख रुपये त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीमधून तुम्ही दिलं पाहिजे आणि त्यांच्या घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये त्यांना आपण घेतलं पाहिजे। म्हणून ही मागणी या ठिकाणी करतो आणि संपूर्ण बंजारा समाजाला मला सांगायचं आहे की आज बीडमध्ये देखील मोठ्या संख्येने आंदोलन आहे। इथून पुढे लातूरचं आंदोलन होणार आहे, उस्मानाबादचं आंदोलन होणार आहे। कोणी एक तारीख घेऊ नका, आपल्याला आंदोलन लांब चालवायचं आहे। शांतता ठेवा, संयम ठेवा, भावनिकतेने चालणार नाही, डोकं ठिकाणावर ठेवून चालायचं आहे। आपण आदिम आहोत, आपण पूर्वीचे आहोत। ज्या वेळेला इथे धर्म नावाची गोष्ट नव्हती, त्यावेळेला इसवी सन पूर्व 8500 वर्षापूर्वी सिंधू संस्कृतीतला हा समाज आहे, हा वेगळेपण जपलेला समाज आहे। म्हणून या संपूर्ण जालनातील सगळ्या जनतेला मी लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथे आलात आणि निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये आपण आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही। म्हणून एकच सांगतो, जो हमारी बात करेगा वही हम पे राज करेगा। आणि म्हणून ज्या ज्या लोकांना आपण मतदान करतो त्या आमदारांना मला सांगायचं आहे की ही मागणी फक्त आमची नाहीये, आमच्या मतावर तुम्ही आमदार खासदार होताय। लक्षात घ्या, या मागणीसाठी जर तुम्ही तिकडे सरकारकडे जर तुमचे पाठपुरावा केला नाही तर तुम्हाला देखील खुर्चीहून खाली उतरण्याशिवाय राहणार नाही। आणि तुम्हाला समाजाला मला सांगायचं आहे की समाजेन बी मन केर छ, चाटुगिरी बंद।